इचलकरंजी ते पंढरपूर "श्री गुरुदेव दत्त माऊली पायी दिंडी सोहळा 2025"चा शुभारंभ. वारकरी संप्रदायाची हजारो वर्षांपासून चालत आलेली संत परंपरेतील भक्तिमय आध्यात्मिक परंपरा जोपासत लिंबू चौक प्रभागातील समस्त वारकरी भाविकांच्या उपस्थितीत प्रथमच "श्री गुरुदेव दत्त माऊली पायी दिंडी सोहळा 2025"चे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर लिंबू चौक येथील दत्त मंदिराजवळ डिजिटल माहिती फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी श्री गुरुदेव दत्तांची सामूहिक आरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या अनावरण प्रसंगी माजी नगरसेवक सागर चाळके, युवा नेते अतुल शेळके, सामाजिक कार्यकर्ते तमन्ना कोटगी, माजी नगरसेवक रवींद्र लोहार, संतोष शेळके, माजी शिवसेना शहर प्रमुख धनाजी मोरे, तसेच दिंडीचे संयोजक जयराम कोपर्डे, शिवाजी पोवार, सर्जेराव नार्वेकर, अमोल सातपुते उपस्थित होते. तर सदर कार्यक्रमासाठी शहा बाबूराव कोळी, चिदानंद कोटगी यांचे सहकार्य लाभले. यावेळी निखिल जमाले, मनोज खोत, परशुराम बन्नट्टी, संजय बारटक्के, बंडू जाधव, राहुल नंदनवाडे, सुधाकर हेब्बाळे, वांगमारे मामा, अतुल गवळी आदी उपस्थित होते. या पायी दिंडीचे प्रस्थान शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता लिंबू चौक, इचलकरंजी येथून पंढरपूर या तीर्थक्षेत्री होणार आहे. प्रभागातील सर्व वारकरी भाविक आणि नागरिकांनी या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. या कार्यक्रमास भागातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.